नवापूर शिक्षणशास्त्र महाविद्यालयातील चार विद्यार्थिनींची गुणवत्ता यादीत मजल. नवापूर येथील काजल मराठे व प्रीती हिवराडे यांना गोल्ड मेडल. नवापूर येथील आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्थेचे श्री सुरूपसिंग हिऱ्या नाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालयातील चार विद्यार्थिनी यांनी B.Ed आणि M.Ed अभ्यासक्रमात विद्यापीठाच्या गुणवत्ता यादीत घवघवीत यश संपादन केले. यामध्ये B.Ed अभ्यासक्रमात गोल्ड मेडल काजल नारायण मराठे, M.Ed अभ्यासक्रमात प्रथम क्रमांक मिळणाऱ्या प्रीती युवराजभाई हिवराडे यांना गोल्ड मेडल, गावित सुमित्रा सखाराम यांना सिल्वर मेडल आणि जाधव रेखा देवमन यांना ब्रॉन्झ मेडल विद्यापीठाकडून प्रदान करण्यात येणार आहे. या घवघवीत यशाबद्दल या सर्व विद्यार्थ्यांचे संस्थेचे कार्याध्यक्ष शिरीषकुमार नाईक, उपाध्यक्ष हरीश अग्रवाल, कोषाध्यक्ष आरिफभाई बलेसरिया, सचिव तानाजी वडवे आणि अजित नाईक, सह सचिव अजय पाटील आणि दीपक नाईक, प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे, डॉक्टर जगदीश काळे, डॉक्टर किशोर सोनवणे, डॉक्टर गौरी पाटील, डॉक्टर मंदा मोरे, डॉक्टर नितीन कुमार माळी, प्राध्यापक फिलिप गावित, विजय वेताळ, वकार शेख, मुरलीधर देसाई, कविता वसावे, प्रतीक गावित तसेच B.Ed महाविद्यालय परिवार हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.